श्री स्वामी समर्थ. आज बुधवार वीस मार्च दोन हजार चोवीस. आज फाल्गुन शुक्ल आमलिका एकादशी आहे. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या पुष्य नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्वाकांक्षी योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मनोइच्छित कामना पूर्ण करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज गुंतवणूक करू नये. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नोकरदार मंडळींना आज अंतर्गत स्पर्धा तीव्र झाल्याची जाणीव होईल. आज कोणाशीही तुम्ही मतभेद वाढवू नयेत. कुठल्याही वादाच्या केंद्रस्थानी आपण असणार नाही याची दक्षता आज घेणं गरजेचं आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, आर्थिक नियोजन करणं, आर्थिक गुंतवणूक करणं या सर्व कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. मनोइच्छित कामना पूर्ण करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. महत्वाकांक्षी योजना तुम्हाला राबवता येतील. वाहन आणि वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना सावध राहावं. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरगामी परिणाम करणार ठरणार आहे. त्यामुळे आज विचारांती दिवस व्यतीत करावा. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. व्यावसायिक स्थिरतेसाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचा लाभ तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्ये होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. सामाजिक मान सन्मान आणि प्रतिष्ठाही प्राप्त होईल. आर्थिक स्थिरता लाभेल. तुम्ही केलेलं नियोजन, तुम्ही आखलेल्या योजना यांना फलद्रूप आणि यशस्वी करण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आज तुम्हाला भाग्यवृद्धिकारक ग्रहमानाचा लाभ होईल.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय आज सावधपणे घ्यावेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुम्ही वावरत असताना विशेष दक्षता बाळगावी. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आनंद आणि उत्साह देणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही कुटुंबाला आनंदी वेळ देऊ शकला नसाल, कुटुंबासमवेत आनंदी वेळ घालवू शकला नसाल तर आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. आनंदी आणि सौख्यकारक ग्रहमानाचा तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. आर्थिक आवक वाढल्यामुळं दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. फसवी परिस्थिती आज निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेअर्स, कम्युनिटी मार्केट किंवा जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. कायदेशीर बाबींची शहानिशा झाल्याशिवाय, तपासणी झाल्याशिवाय आज कुठल्याही कागदपत्रांवर सही करू नये. कायद्याशी निगडीत कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पुष्य नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक पातळीवर आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. वरिष्ठांच्या आणि प्रियजनांच्या सहवासामध्ये दिवस आनंदी जाईल.